आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सखाराम पोहीकर, बीड जिल्हा प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील पालख्या डोंगराजवळ असलेल्या टेंभी तांडा परिसरात चोवीस नंबर क्रमांकाची पवनचक्की कोसळून मोठे नुकसान झाले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. आज गेवराई शेजारच्या पालख्या डोंगरावर पनामा कंपनीचे एक पवनचक्की कोसळून दुसऱ्या पवनचक्कीचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र जीवितहानी झाली नाही. पनामा कंपनीचे मोठे नुकसान झाले आहे.
एवढी रे पड जाय.
अरे पवन चक्की पलटी चौतीस नंबर. मुद्दी टोच कोणी म्हणा.
पण दुसरा पण काय पडत रे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.